नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण आज एक मोठ्या breakingnews चे स्पष्टीकरण करूया. ही breakingnews आहे. आनंदाची बातमी, नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी होणार पूर्ण. सरकारी कर्मचाऱ्याची कोणती मागणी पूर्ण होणार आहे याबाबत आपण स्पष्टीकरण करणार आहोत. डिसेंबर 19 म्हणजे आजच निर्गमित झालेली ही बातमी असून झळकणारी बातमी आहे. आनंदाची बातमी, नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी पूर्ण होणार, मूळ वेतनात होणार 9,000 रुपयाची वाढ. डिसेंबर 19 च्या संदर्भामधली ही बातमी असून GovernmentEmployeeNews वर्ष 2023 हे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खूपच खास ठरले आहेत. सालाबादाप्रमाणे चालूही वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोनदा वाढवण्यात आला आहे. यंदाही सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 8% वाढवला आहे. पहिल्या सहामाहीत 4% आणि दुसऱ्या सहामाहीत 4% अशी एकूण 8% वाढ झाली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ पाहायला मिळाली आहे. आता हे चालू वर्ष येत्या काही दिवसात संपणार आहेत आणि यानंतर नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे, म्हणजे 1 जानेवारी 2024 ला सुरुवात होणार आहे. दरम्यान या नवीन वर्षी हे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी खास राहील आणि येत्या नवीन वर्षात अर्थातच वर्ष 2024 मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना आणखी दोनदा महागाई भत्त्याची वाढ दिली जाणार आहे आणि असे मीडिया रिपोर्टनुसार व्यक्त केले जात आहे. आणि पुढील वर्षी पहिल्या सहामाहीत भत्ता 4% वाढण्याची शक्यता आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 46% एवढा महागाई भत्ता मिळत आहे. त्याप्रमाणे राज्यांनाही सुद्धा देणे आवश्यक असल्यामुळे यामध्ये आणखी 4% वाढ होऊ शकते असे सांगितले जात आहे. जर असे झाले तर महागाई भत्ता 50% वर जाईल आणि तसेच जानेवारी 2024 पासून ही वाढ लागू राहणार आहे. दरम्यान जर महागाई भत्ता 50% पेक्षा अधिक झाला तर महागाई भत्ता 0 होईल आणि महागाई भत्त्याची रक्कम मूळ वेतनात लागू केली जाईल असे सांगितले जात आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होणार आहे. जर समजा महागाई भत्त्याची रक्कम मूळ वेतनात जोडण्यात आली तर किमान 18,000 रुपये पगार असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 9,000 रुपयाने वाढ होऊ शकते. यामुळे निश्चित संबंधित सरकारी नोकरांना किंवा नोकरदारां मंडळींना पगार मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे येणारे नवीन वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खूप खास राहील असे बोलले जात आहे. तथापि शासनाच्या माध्यमातून याबाबत कोणतेच अधिकृत अपडेट आलेले नाहीत. त्यामुळे आता शासन खरंच असा निर्णय घेते का हे पाहण्यासारखे राहणार आहे असे मीडियाने सांगितले आहे. आणि हे नियमाप्रमाणे आवश्यक आहे आणि नियमावर बोट ठेवून जर काम केलं तर नक्की 100% पगारामध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.